मालवण पत्रकार समितीच्या वार्षिक पुरस्कारांचं वितरण गुरुवारी आमदार वैभव नाईक, मराठी पत्रकार परिषदेच्या उपाध्यक्षा जान्हवी पाटील, सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी महेंद्र पराडकर यांना स्वर्गीय नरेंद्र परब स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, झुंजार पेडणेकर यांना स्वर्गीय भाईसाहेब खांडाळकर स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, तर प्रशांत हिंदळेकर यांना बेस्ट स्टोरी अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. तर पत्रकार समितीच्या वतीनं नव्यानं सुरू करण्यात आलेला मालवण रत्न पुरस्कार उद्योजक श्रीकृष्ण उर्फ दीपक परब यांना, तर कलारत्न पुरस्कार रंगभूषाकार तारक कांबळी यांना प्रदान करण्यात आला. मालवण येथील सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये मालवण तालुका पत्रकार समितीचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमदार वैभव नाईक, जान्हवी पाटील, राजेंद्र पराडकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर, कैलासवासी नरेंद्र परब, कैलासवासी भाईसाहेब खांडाळेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर पत्रकार समितीच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पत्रकार समिती अध्यक्ष संतोष गावडे यांनी प्रास्ताविक करताना समितीच्या कामकाजाची माहिती दिली. आज पत्रकारिता काळानुरूप बदलली आहे. प्रिंट मीडियापेक्षा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तातडीनं बातमी येते, तरीही प्रिंट मीडियाची विश्वासार्हता कमी झालेली नाही, असं जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर म्हणाले.
मी जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष असल्यामुळे माझ्या नवही समित्या अगदी मनापासून काम करत आहेत. तालुक्यातील पत्रकारांचा गुणगौरव करणे, त्यांच्या मुलांचा गुणगौरव करणे आणि सामाजिक बांधिलकी सगळ्या पत्रकारांनी गेल्या अनेक वर्ष राबवलेली आहे. मालवणमध्ये त्या काळात माझ्या मते श्रीकांत देसाई, आज प्रफुल्ल देसाई आणि त्या काळात असे मोजकेच पत्रकार त्यावेळी होते ज्या काळात आम्ही पत्रकारितेत आलो. आणि या 38 वर्षाच्या काळात आता बदललेल्या कार्यकाळात अनेक पत्रकार आतले यंग तरुण मालवणमध्ये तयार झाले आणि पत्रकारितेमुळे ओघाओघाने येत आहेत. पण त्या काळातली पत्रकारिता आणि आता बदललेली पत्रकारिता याच्यात खूप फरक आहे. नाईक साहेबांना माहिती आहे, आता पत्रकार परिषदेत बोलावलं की प्रिंट मीडियाचे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचा असा कार्यकाळ होतो आणि प्रिंट मीडियापेक्षा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे तातडीने बातमी येते. आणि प्रिंट मीडिया तरीही या काळात अजूनही प्रिंट मीडिया बऱ्यापैकी जागृत ठेवण्याचं काम आपल्या पत्रकार बांधवांनी केलेलं आहे आणि ते कायमस्वरूपी राहणार आहे असं मला वाटतं. कारण किती जरी जागतिक दर्जामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा आपल्या या पत्रकारिता क्षेत्रात बदल होत गेले तरी आपली पत्रकारिता प्रिंट मीडियाची जी आहे, म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांचा जो वारसा आहे तो आम्ही आज पुढे चालवतो आहे, तो कायमस्वरूपी राहणार असं मला आज या क्षणी वाटत आहे.
यावेळी कलारत्न पुरस्कार रेवंडी येथील तारक कांबळी यांना प्रदान करण्यात आला. यावेळी तारक कांबळी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर उद्योजक डॉक्टर दीपक परब यांना मालवण रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी दीपक परब यांनी आपले विचार मांडलेत.
आज हा जो आपण मला हा पुरस्कार दिला त्याबद्दल मी आपल्याला शतशः आभार व्यक्त करतो आहे, ऋण व्यक्त करतो आहे. कारण आजपर्यंत मला बरेच पुरस्कार मिळाले, याचे तुम्ही पत्रकार म्हणून साक्षीदार होतात, पण पत्रवर तुम्ही देणारे झालेले आहात. आणि पत्रकारने चांगलं म्हणणं म्हणजे चांगल्याला चांगलं म्हणण्यासारखं आहे. हा तुम्ही एक तुमच्यातला चांगला गुण दाखवला आणि मला पुरस्कार दिला. पुरस्कार अनेक मिळतील, ह्याच्यापुढे सगळ्यांना मिळतील, पण प्रथम मिळतो त्याला प्रथम जास्त मान असतो आणि ह्याच्यापासून मिळण्याचा मान कमी होणार नाही, पण दिला त्याच्याबद्दल मी तुमचा परत एकदा आभार व्यक्त करतो. कारण तुम्ही चांगल्या माणसाला बघून म्हणजे सगळेच माणूस चांगले आहेत, पण त्यातले तर तुम्ही पहिला नंबर लावला आणि आयुष्यात पहिला नंबर लावणं हा फार महत्त्वाचा असतो. मी पण इंटरनॅशनल बिझनेस करतो किंवा प्रेम असेल किंवा दोस्ती असेल कोणाशी, मी तिघात तिसरा कधी राहत नाही. जो काय हजारात असेल त्याचा आपला नंबर आला पाहिजे. आता तो आम्ही आदमापूरचा भाग नाही, आम्ही बिझनेस करतो. हा पॅन इंडिया 350 आयटा एजंट आहेत, पण एक कोकणातला जाऊन मराठी माणसाने कसा उमरलेला आहे, मी त्याच्या टॉप 3मध्ये आहे. आणि ही सगळी जी कृपा आहे ही आपण आहे की माझ्या ज्या मी गावात जन्मलो, ज्या मी भंडार स्कूलला शिकलो किंवा माझ्या कॉलेजला शिकलो की तुमच्यासारखे मित्र मिळाले, सगळ्यांची कृपा आहे. त्या संगतीचा परिणाम असतो. म्हणून आम्ही या नितीन वाघेसारखे सुद्धा आमचे वर्गमित्र होते, आता आहेत, हे सगळे त्याचे परिणाम असतात. आणि तुम्ही दिला तर तुम्हाला मी जास्त शुभेच्छा देणार नाही, तुमचे आभारच व्यक्त करेन. पत्रकारितेतले जे काय बदल आहेत ते आता सरांनी पण सांगितलेले आहेत, नितीनने पण सांगितलेले आहेत, आणि कालाय तस्मै बदल हे होत राहणार, पण पत्रकारितेचा ढाचा कुठेतरी बदलणार पाहिजे का लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे आणि तो जिवंत राहिला तर आम्ही जिवंत राहणार आहे. सामाजिक प्रश्न हे तुम्ही उठवलेच पाहिजेत आणि बरेच प्रश्न आहेत आणि त्याच्यासाठी आमच्यासारख्या उद्योजकाचे किंवा राजकारण्यांचं न ऐकता जे सामाजिक परिस्थिती आहे काय त्याचं भान राहिलं पाहिजे. आता बरेच जिथे प्रश्न आहेत तिथे हा त्याचा स्थळ नाही की ज्यांच्याकडून मी आता पुरस्कार स्वीकारला त्यांच्यासमोर बोलण्याची सुद्धा वेळ नाही, पण साहेब हातात माईक धरलं की काहीतरी बोलावं लागतं म्हणून बोलतोय. इथे बरेच प्रश्न आहेत, जसे आता आपले हे बोलले आपले खोबरेकर साहेब, तसं मी सुद्धा एक शेतकरी आहे, मऊ तिथे गो असतं आमचं सुद्धा.
मालवण पत्रकार समितीच्या पुरस्कारांचं यावेळी मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. यामध्ये महेंद्र पराडकर यांना स्वर्गीय नरेंद्र परब स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, झुंजार पेडणेकर यांना स्वर्गीय भाईसाहेब खांडाळेकर स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, तर प्रशांत हिंदळेकर यांना बेस्ट स्टोरी अवॉर्ड देण्यात आला. यावेळी पुरस्कार प्राप्त पत्रकारांनी आपले विचार मांडले. यावेळी राजेंद्र पराडकर यांनी मालवणमध्ये 9 वर्ष गटविकास अधिकारी म्हणून आपण काम केल्याचं सांगून या 9 वर्षाच्या काळात अत्यंत चांगल्या प्रकारची पत्रकारिता आम्ही अनुभवल्याचं ते म्हणाले.
पत्रकार मी प्रशासनामध्ये त्या ठिकाणी असताना जवळजवळ 7 वर्ष गटविकास अधिकारी आणि साहेब 2 वर्ष मला एक्स्ट्रा मिळाले, म्हणजे जवळजवळ 9 वर्ष मी मालवण तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी म्हणून काम केलं. कदाचित मालवण पंचायत समितीच्या इतिहासामधला जास्त काळ राहण्याचा भाग्य मला लाभलं. आणि खरंच मी सांगेन की इथे जी पत्रकारिता आहे, जी अनुभवली आहे मी त्या 9 वर्षाच्या काळामध्ये, ती तारकच राहिलेली आहे. अत्यंत चांगल्या प्रकारची पत्रकारिता ग्रामीण भागाची असू द्या, तालुका स्तराची असू द्या, सर्वांचीच पत्रकारिता ही प्रशासनाला सहकार्याची राहिलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे पुरस्कार आणि चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी होत आहेत. अर्थात प्रशासनामध्ये काम करत असताना आमचे दोष सुद्धा त्यांनी दाखवले नाही असं नाही आहे, पण दोष दाखवताना सुद्धा जे काय आम्ही चांगलं काम केलं ते काम सुद्धा जनतेपर्यंत नेण्याचं काम आपल्या सर्व पत्रकार मित्रांनी केलं. आणि एक विशेष लक्षसुद्धा आमच्यावर होता की चांगलं काहीतरी केव्हा होतंय निर्माण आणि आपण प्रसिद्ध केव्हा करतोय, अशा प्रकारची सुद्धा स्टोरीज ज्या आहेत, बेस्ट स्टोरीज आहेत प्रशांतनी लावल्या आहेत. त्याप्रमाणे सुद्धा मला एक स्टोरी अजून आठवते, विनोद दळवीने एक स्टोरी लावली होती की मालवण तालुका खतांचे कारखाना निर्माण करणारे शहर किंवा तालुका, अशा प्रकारची एक गांडोळी न्यूजच्या बाबत एक स्टोरी लावली होती. मी खरोखरच अशा सर्व पत्रकारांना धन्यवाद देईन, कारण जे काम प्रशासनाकडून होतं ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वजण अगदी तातडीने करत आहात. मगाशी उल्लेख झाला 2 प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया. खरं तर जसं जग बदलतंय तसं आपण पण बदलायला पाहिजे आणि जो बदलत नाही तो तसाच मागे राहतो. त्याचं उत्तम उदाहरण काही विद्वानांनी दिलंय, ते म्हणजे एक HMTचं दिलंय आणि दुसरं दिलंय ते नोकियाचं दिलं जातं. नोकिया तर हळूहळू पुढे यायला लागले, पण HMT अजूनही तसंच मागे राहत चालले किंवा आता हळूहळू पुढे येत चालले. पण बाकीच्या ज्या काही कंपन्या होत्या त्या पुढे येत चालल्या, का त्यांनी पुढची परिस्थिती ओळखली नाही. म्हणून मी पत्रकार मित्रांना विनंती करेन की ज्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आहे किंवा प्रिंट मीडिया आहे यात आपण ॲडव्हान्स त्या ठिकाणी राहायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मी बघितलंय सकाळी अगदी उठल्यापासून दुपारी माझ्याकडे पत्रकार जर समजा 1-1.5 वाजता आले असतील तर ते 1:30 वाजता जाण्याची घाई करायची का मुलांना आणायचं असायचं, म्हणजे तिकडे पण लक्ष असायचं, म्हणजे 1:30 1:45च्या दरम्यान ते उठून जायचे आणि परत संध्याकाळी पेज सेंड करायचं आहे म्हणून संध्याकाळची सुद्धा बातम्या 4 नंतर आम्हाला घेऊ नका म्हणून सांगायचे. कारण एवढे बिझी 7 ते 7:30 पर्यंत बिझी, 8 वाजे बिझी राहणारे असे आमचे पत्रकार आहेत. म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करेन, अमित आणि ही सर्व होतकरू मंडळी असेल, की भवितव्य जे आहे आपलं, आता हळूहळू वय वाढत चाललं आहे किंवा त्या ठिकाणी आपल्याला भवितव्याचा सुद्धा आपल्याला आसरा घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून अशा ठिकाणी जर NPS असेल, नॅशनल पेन्शन स्कीम असेल किंवा पोस्टाच्या काही पेन्शन स्कीम आहेत, ह्या जर एकत्र येऊन जर आपण एक फोरम स्थापन केला आणि पत्रकार मित्रांना ग्रामीण भागातल्या आणि इथल्या जर आपण भवितव्यासाठी काही सोय करून आपण ठेवली किंवा काही इतर जे काही फंड्स असतील किंवा सरकारी सुद्धा योजना आहेत जे निकषामध्ये बसत आहेत. आमचा एक मित्र आहे, मी नाव नाही घेत, की कायम सरकारी योजना घेत असतात, चांगलं आहे. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे गांडूळ असेल किंवा आणखी कोण असेल घेत असतात, तशा सुद्धा योजना सरकारी योजना आपण घ्यायला हरकत नाही. आणि म्हणजे काही जण त्यावेळेला चेष्टेने त्याला म्हणायचे कशाला तुला कशाला म्हणायचं, असं नाही आहे. पण अशा ज्या योजना आहेत त्या आपण घ्याव्यात आणि आपलं जे काही अर्थार्जन आहे, शेवटी कसं आहे माहिती आहे का, पैसा पाहिजे, शक्ती ती आपली आहे आणि भवितव्याचा वेध घेणारी जी काही शक्ती आपल्याकडे आत्ता आपण निर्माण करणं आवश्यक आहे. म्हणून मी हे सर्व जे तरुण आहेत आपले पत्रकार मित्र आहात त्यांना पुन्हा एकदा विनंती करेन की NPS असेल, पोस्टल स्कीम असेल किंवा इतर काही स्कीम असतील, आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यासुद्धा आपल्याला घ्यायला हरकत नाही की जे भवितव्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो. खरं तर चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला, सर्वांना पुरस्कार या ठिकाणी दिला. कसं असतं बघा ना, म्हणजे प्रशांतने जी पाण्याची भूमिका मांडली ती सुद्धा आम्ही पंचायत समितीमध्ये घेतली होती की वॉटर टेबल कसं वरती येईल आणि प्रत्येकाने हा जर भाग घेतला, कारण का ह्या व्यासपीठावरून सुद्धा आणखी सांगतो, त्यांनी एक चांगला लेख लिहिला की पाण्या वॉटर टेबल जे आहे खाली होत चाललेलं आहे. कशामुळे होत चाललं आहे की दिवसेंदिवस बोरवेल आपण मारतो. आणि ज्यावेळेला आमचं प्रशिक्षण झालं होतं यशदाला, त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं त्यावेळेला तज्ज्ञांकडून, 15 दिवसाचं साहेब प्रशिक्षण होतं आणि त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं की 200 फूट जेव्हा आपण बोरवेल मारतो त्यावेळेला जवळपास 20 वर्ष पाणी पर्क्युलेट होऊन खाली जायला वेळ लागतो. म्हणजे किती वर्षापूर्वीचं पाणी आपण काही सेकंदामध्ये वरती करतो, उपसतो. यासाठी अशा प्रकारचं वॉटर टेबल जे आहे वाढवण्यासाठी आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीमसारखी जर काही सिस्टीम आपण सर्वांनी एकत्र येऊन जर काही त्यामध्ये प्रबोधन जर आपण केलं तर खऱ्या अर्थाने मालवण तालुक्याचं वॉटर टेबल आहे किंवा सिंधुदुर्गाचं जे वॉटर टेबल आहे हे वरती यायला निश्चितच उपयोगी होईल. आणि म्हणून मी अशा प्रकारचा विषय मांडल्यामुळे प्रशांत मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशा स्टोरीज ज्या आहेत, बेस्ट स्टोरीज ह्या ग्रामीण भागातून सुद्धा याव्यात. ग्रामीण भागातले सुद्धा पत्रकार आहेत, खरं तर झुंजार आहेत, इतर सर्व आहेत, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारची पत्रकारिता ग्रामीण भागात करत असतात, त्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. मला इथे येऊन सत्कार सन्मान आपण सर्वांनी केला त्याबद्दल आपणा सर्वांचे मी धन्यवाद देतो.
यावेळी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते जान्हवी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तर मालवण पत्रकार समितीच्या वतीनं घेण्यात आलेल्या गणेश सजावट स्पर्धेचं पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर महसूल प्रशासनाच्या वतीनं EVM मशीनची माहिती देण्यात आली.
या कार्यक्रमामध्ये कोकण विभागीय सचिव नंदकिशोर महाजन, सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य कैलास रापते, नितीन वाळके, हरी कोपरेकर यांनीही मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन संग्राम कासले यांनी केलं तर दत्तप्रसाद पेडणेकर यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत सामंत, जिल्हा कार्यकारिणी सदस्य महेश सरनाईक, माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर, भाऊ सामंत यांच्यासह अमित खोत, कृष्णा ढोलम, सिद्धेश आचरेकर, पी. के. चौकेकर, परेश सावंत, प्रफुल्ल देसाई, उदय बापर्डेकर, अर्जुन बापर्डेकर, अनिल तोंडवळकर, समीर म्हाडगुत, कुणाल मांजरेकर, महेश कदम, नितीन आचरेकर, नितीन गावडे, शैलेश मसूरकर, विशाल वायरकर, भूषण मेतर आदी उपस्थित होते.